राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी मराठीच्या विजयी मेळाव्यात एकीची वज्रमूठ आवळली. त्यानंतर उद्धव ठाकरे सुसाट निघालेत. मराठी माणसांसाठी वैयक्तिक मतभेद विसरून राज ठाकरेंसोबत पुन्हा एकत्र आलो याचा पुनरुच्चार उद्धव ठाकरेंनी केलाय.
प्रबोधनकारांचा नातू, दोघंही आम्ही प्रबोधनकारांचे नातू. मी शिवसेना प्रमुखांचा पुत्र, राज माझ्या काकांचा म्हणजे श्रीकांत ठाकरेंचा पुत्र. हे तिघे म्हणजे दोन भाऊ त्यावेळेला आणि माझे आजोबा ज्या संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये होते. आणि आमच्या डोळ्या देखत जर संयुक्त महाराष्ट्र म्हणजे मुंबई तोडली जात असेल, चिरडली जात असेल, मराठी माणूस भरडला जात असेल, तर आम्ही काय नतद्रष्टासारखे भांडत बसू? आम्ही मिटवून टाकली भांडणं आणि आता उभे राहिलोय. जो जो महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या मुळावर येईल त्याला मुळासकट उखडून टाकण्यासाठी म्हणून आम्ही एकत्र आलेलो आहोत.
तर दुसरीकडे मराठीसाठी मीरा रोडला ठाकरे सेना आणि मनसेच्या कार्यकर्त्यांनी एकत्र मोर्चा काढला. त्यामुळे पदाधिकाऱ्यांचं मनोमिलन सुरू असतानाच राज ठाकरेंनी मात्र तोंडावर बोट ठेवलंय. पक्षातील कुणीही माध्यमांशी संवाद साधू नये, स्वतःच्या प्रतिक्रियांचे व्हिडिओ सोशल मीडियावर टाकू नयेत, अधिकृत जबाबदारी दिलेल्या प्रवक्त्यांनी परवानगी घेऊन आपली भूमिका मांडावी, परवानगीशिवाय माध्यमांशी संवाद साधू नये, सोशल मीडियावर व्यक्त होऊ नये. ठाकरे बंधू एकत्र येण्यामागे मुंबई महापालिका निवडणुकीची रणनीती असल्याची चर्चा रंगली आहे. मात्र या मेळाव्यानंतर राज ठाकरेंनी युतीच्या चर्चांवर मौन पाळलंय. मात्र यामागे मुंबई महापालिकेचं गणित असल्याची चर्चा आहे. ते नेमकं काय आहे पाहूयात. मनसेवर अँटी हिंदू हा शिक्का बसू नये यासाठी प्रयत्न सुरू आहेत. राज ठाकरेंकडून जनतेच्या मतांची चाचपणी सुरू आहे. पक्षाच्या भूमिकेबाबत संभ्रम कायम ठेवून योग्य वेळी निर्णय घेण्याची शक्यता आहे. राज ठाकरेंनी मेळाव्यातही स्पष्ट भूमिका घेतलेली नाही. युतीमुळे कार्यकर्त्यांवर अन्याय होणार नाही याची ठाकरेंकडून दक्षता घेतली जातीये. युतीमुळे कार्यकर्ते फुटू नयेत याची ठाकरेंना भीती वाटतीये. 2017च्या मुंबई महापालिका निवडणुकीत मनसेला 8% तर शिवसेनेला 30.41% मतं मिळाली होती. तर 28.28% मुंबईकरांनी भाजपला मतदान केलं होतं. मात्र आता पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय. शिवसेनेत फूट पडलीये. त्यामुळे ठाकरे बंधूंच्या युतीबाबत उद्धव ठाकरे सुसाट निघालेले असताना राज ठाकरे मात्र निवडणुकीच्या तोंडावर आपला पत्ता उघड करणार का याचीच उत्सुकता आहे. Bureau report, Saam TV news.